आणि आज नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आज आहे 25 डिसेंबर, म्हणजे आज आहे नाताळ. तर नाताळाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर स्वराला आज आहे स्कूलला सुट्टी, तर मुलं वगैरे उठलेले आहे. तर आज आम्ही थोडंसं लेट उठलेलो आहे. चला मग आता नाश्ता वगैरे बनवायचा आहे, तर नाश्ता बनवून घेते. चॅनलवर कोण नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर चला मग मी आता नाश्ता बनवून घेते. तर मी आज नाश्त्यामध्ये बनवलेले आहे मस्तपैकी कांदा पोहे. मुलांना पोहेसुद्धा खूप आवडतात आणि आज स्वरासुद्धा घरी आहे. तर पोहेसोबत मी शेंगदाणे जे आहेत ते वेगळे तळून ठेवते, ज्याला जसं हवं तसं घेतात. तर माझं सकाळची सगळी कामं आवरली आहे. तर आता झालेले आहे दुपार आणि मी इथं बनवत आहे मटार पुलाव. तर आज सकाळचा नाश्ता उशिरा झालेला आहे थोडा, त्याच्यामुळे इतकी भूक नाही आहे, म्हणून म्हटलं मटार पुलावच करावा. तर मी मटार पुलाव साध्याच पद्धतीने बनवते. आपला कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा, त्यानंतर आलं लसूण मिरची कोथिंबीर याची पेस्ट करून छान परतायची. त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला घालायचा आणि चिरलेली कोथिंबीर तांदूळ घालून मस्त परतून घ्यायचं. तर आमच्या घरामध्ये अशाच पद्धतीचा भात जास्त आवडीने खाल्ला जातो, म्हणून मग मी अशाच पद्धतीने बनवते. तर कधीतरी मग आपली मिरची पावडर किंवा कांदा मसाला घालून बनवते, पण हा जास्त छान आणि टेस्टी वाटतो. तर इथं छानपैकी असा मटार पुलाव तयार झालेला आहे. तर आम्ही करत आहे दुपारचं जेवण. तर इथं आहे मस्तपैकी मटार पुलाव आणि सोबत घेतले सॅलडमध्ये गाजर. तर या सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम मटार पुलाव खायला.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आज स्वराच्या क्लासमध्ये क्रिसमसची पार्टी आहे, तर त्यांना गिफ्ट वगैरे आणायला लावलेलं आहे एकमेकांसाठी. तर इथं गिफ्ट वगैरे घेतलेलं आहे, तर 50 रुपीजपर्यंत गिफ्ट आणायला लावलं आहे प्रत्येकाला, म्हणजे एकमेकांना द्यायचं आहे. तर आम्ही घेतलेलं आहे, स्टेशनरीमध्ये गेलो होतो, तर रॅप वगैरे केलं आहे. शौर्याला कलर आणलेत आणि कलर करायचं बुक आणलंय. तर तो तिथं म्हणत होता मला काहीतरी घे, मग मी त्याला हे कलर करायचं बुक घेतलंय. बघू बाळा,
हे बघ,
हे शेप्सचं आहे, तर हे घेतलंय मी. तर रोज त्याला एक कलर करायला छान आहे शेप्स वगैरे, म्हणून मग घेतलं. आणि कलर करायला पण इझीच आहे हे खूप.
अजून एक बंद तापे
थांब मी दाखवते.
बंद तापे.
खूप छान आहे असं हे पुस्तक, म्हणून म्हटलं जाऊ दे मग मुलांना आपलं होतं, त्यांचा वेळ पण जात नसतो.
हा, अजून एक.
तर स्वराच्या क्लासमध्ये आज नाताळ असल्यामुळं रेड किंवा व्हाईट घालायची थीम ठेवलेली आहे. तर आता 6:30ला त्यांच्या क्लासमध्ये क्रिसमससाठी त्यांनी छोटीशी पार्टी ठेवलेली आहे. तर आता मी तिचंच आवरणार आहे. तर तिचं जेव्हा फायनली आवरून होईल तेव्हा ते तुम्हाला पाहायला मिळेलच. तर चला मग आता स्वराचं पटकन आवरून घेते. स्वराचं आवरून झालेलं आहे. तर तिने वन पीस घातलेला आहे रेड कलरचा आणि सिम्पल मेकअप केला आहे. त्यानंतर तिने रेड कलरचा वन पीस घातलेला आहे. तर आज रेड आणि व्हाईटची थीम आहे. तर साधंच तिला एक बटरफ्लायचा क्लच लावला आहे आणि आता ती चाललेली आहे क्लासमध्ये. चल बाय. तर स्वरा चालली आता गिफ्ट घेऊन. आता संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि स्वरा अजूनही आलेली नाही आहे क्लासवरून, तर तिचीच वाट पाहतीये. तर इथे शौर्याने शेंगदाणे खाल्ले आहेत, खारे शेंगदाणे असतात ते. तर शौर्याचं आपलं चुनू मुनू चाललेलं असतं. तर दीदी नाही तर त्याला करमत नाहीये, आपलं बसलंय आपलं एकटाच खेळत. तर दुपारी जो भात बनवला होता तो पण जास्त राहिला आहे. तर मग आता थोडासा विचार करते की काय करू. भाजी तर करायचीच आहे, चपाती भाजी, पण आता भात जास्त राहिल्यामुळं मग कोणती भाजी करू ते कळत नाहीये. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. लवकरच भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.